Hello everyone, welcome to OO Academy. बघा, नागपूर मनपामध्ये जी तुमची GNMची एक्झाम असणार आहे त्या रिगार्डिंग आता हॉल तिकीट पण अवेलेबल झालेले आहेत. त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, हॉल तिकीट जे आहे त्याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन पाहण्याआधी ANM आणि JNM याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. बॅचचे फीचर्स बघा काय असणार आहेत, तर जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे तो डिटेल कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातील जर तुम्ही बॅच जॉईन केली तर. या रिगार्डिंग तुमचे काहीही डाऊट असतील तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच तुम्ही जे लेक्चर्स आहेत ते कितीही वेळा पाहू शकताय आणि जो व्हिडिओ असतो तो डाउनलोड करू शकता. बघा, अकॅडमीमध्ये ANM JNMच्या ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. जे ऑनलाईन बॅच आहे त्याचे सगळे फीचर्स ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये ॲडेड आहेतच, पण एक्स्ट्रा त्याच्यामध्ये असं फीचर आहे की दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि ते मेंटॉर तुम्हाला गाईड करणार आहेत की तुमचं डेली टाइम टेबल, तुमचं शेड्यूल कसं असलं पाहिजे आणि तुमचे जर टेस्ट सिरीज थ्रू एखाद्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कमी मार्क्स मिळत असतील तर ते तुम्ही कसे इम्प्रूव्ह केले पाहिजेत या रिगार्डिंग तुम्हाला हँड होल्ड गायडन्स या मेंटॉरशिप बॅचेसमध्ये प्रोव्हाइड केला जातो. बघा, तसेच होळी आणि रंगपंचमी याच्या निमित्त सध्या अकॅडमीमध्ये होळी आणि रंगपंचमी याच्या निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. तुम्ही ANM JNM असेल, staff nurse, nursing officer, MPW किंवा टेट असेल, नेट सेट यापैकी कोणतीही बॅच जॉईन करू शकताय फक्त 2000 रुपीजमध्ये आणि याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. ठीक आहे. बघा, तुम्ही यातली कोणतीही सरळसेवेची बॅच जॉईन करू शकताय 2000 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी 1 इयर असणार आहे, पण ऑफर लिमिटेड पिरियडपर्यंत आहे. होळी आणि रंगपंचमी यानिमित्तच ही ऑफर अकॅडमीमध्ये सुरू आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. ठीक आहे. तर बघा, आता आपण बघूया जी नोटीस आलेली आहे तुमच्या हॉल तिकीट डाउनलोड करण्याच्या रिगार्डिंग, त्याबद्दल काय काय इन्फॉर्मेशन तुम्हाला प्रोव्हाइड केली गेलेली आहे. बघा, नागपूर मनपामध्ये ॲडव्हर्टाईज आली होती 23 डिसेंबर 2024ला आणि त्यावेळेस तुम्हाला ॲडव्हर्टाईज आली होती बऱ्याच सरळ सेवेच्या पोस्टसाठी आणि ही ॲडव्हर्टाईज प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याच्यासाठी जे काही स्टुडंट्स असतील त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरले होते. येते लक्षात? तुमची जी ऑनलाईन प्रोसेस थ्रू तुम्ही फॉर्म फिलअप केलेले होते आणि ती वेबसाईट होती nmcnagpur.gov.in. बघा, तुम्हाला आठवत असेल तुम्ही जेव्हा फॉर्म फिलअप केले होते ते nmcnagpur.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म फिलअप केले होते. आता जे तुमचं ॲडमिट कार्ड तुमचं ॲडमिट कार्ड आलेलं आहे, ते तुम्ही त्याच साईटवरून डाउनलोड करू शकता. आणि तसेच जर त्याच्या अकॉर्डिंग जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर नागपूर मनपाची हेल्पलाईन पण त्यांनी दिलेली आहे, इथे मेन्शन केलेली आहे या नोटिफिकेशनमध्ये. आणि NMC जी नागपूर मनपा आहे त्यांची देखील जी हेल्पलाईन आहे ती तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. बघा, तुम्ही जर फॉर्म फिलअप केले असतील आणि तुम्हाला जर हे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करण्यात जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही जी हेल्पलाईन नंबर आहे ती कधीपर्यंत सुरू असणार आहे, तर ही 17 मार्च ते 27 मार्च या कालावधीपर्यंत सुरू असणार आहे. कारण 27 मार्चला बघा GNM चा पेपर आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही हॉल तिकीट लवकरात लवकर डाउनलोड करून घ्या आणि बघा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्या उमेदवारांना या नागपूर मनपाच्या एक्झाममध्ये ज्यांनी फॉर्म फिलअप केले होते आणि ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत अशा स्टुडंट्सना त्यांनी जी फॉर्म फी भरली होती ती फी सुद्धा तुम्हाला रिटर्न करण्यात येणार आहे. ठीक आहे. बघा, तुम्ही 23 डिसेंबरला जे फॉर्म्स ॲडव्हर्टाईज झाले होते आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही जे फॉर्म फिलअप केले होते चेक करा की तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे. जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर मनपाकडून तुम्हाला त्याची फॉर्म फी परत मिळणार आहे. आणि त्या रिगार्डिंग जर तुमचं हॉल तिकीट जर असेल तर हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल तर चेक करा, हॉल तिकीट डाउनलोड करण्यात जर काही प्रॉब्लेम येत असेल तर जर TCS ही कंपनी तुमची एक्झाम कंडक्ट करणार आहे बघा, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7996108777. हा जो 777 हा जो नंबर आहे ही TCS चा हेल्पलाईन नंबर आहे. आणि नागपूर मनपाचा हेल्पलाईन नंबर काय आहे तर 9175414880 हे दोन हेल्पलाईन नंबर तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. बघा, जर तुम्हाला ते तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करण्यात काहीही प्रॉब्लेम येत असेल, हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल, तुम्ही उमेदवारी जेव्हा तुम्ही फॉर्म फिलअप केला होता तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट झालाय की रिजेक्ट झालाय हे जर तुम्हाला समजत नसेल तर एकतर पहिल्यांदा तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करा आणि जरी तरीही तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, TCS company through तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे, त्याच्यामुळे TCSचा हेल्पलाईन नंबर 7996108777 असा आहे. हा TCSचा हेल्पलाईन नंबर आहे आणि NMCचा हेल्पलाईन नंबर 9175414880 असा आहे. या रिगार्डिंग जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बघा, JNMच्या बाबतीत बघायचं झालं तर JNMची जी एक्झाम आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे 27 ऑफ मार्चला कंडक्ट होणार आहे आणि दुपारची 2 शिफ्टमध्येच पेपर होणार आहेत. दुपारी 1 ते 3 आणि संध्याकाळी 5 ते 7 असे तुमच्या 2 शिफ्टमध्ये पेपर होणार आहेत. त्या रिगार्डिंग ऑलरेडी इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, ऑलरेडी बनवलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही अकॅडमीच्या मेन चॅनलवरती पाहू शकता.
ठीक आहे. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला जे हॉल तिकीट आहे ते कसं डाउनलोड करायचं आणि त्या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील, इश्यूज असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे ते डाउनलोड करून घ्या. ही इन्फॉर्मेशन देण्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे. बघा, आणि तुम्ही जे तुमचं हॉल तिकीट आहे ते 17 मार्च ते 27 मार्च या कालावधीपर्यंत डाउनलोड करू शकता. पुन्हा एकदा बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस ऑलरेडी सुरू झालेले आहेत. बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. बॅचमध्ये बॅच, ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. आणि तुम्ही त्या बॅचच्या रिगार्डिंग जी बॅच परचेस कराल त्याच्या रिगार्डिंग तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स हे फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केले जाणार आहेत. त्या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बघा, अकॅडमीमध्ये होळी आणि रंगपंचमी याच्या निमित्त ऑफर सुरू आहे. तुम्ही कोणतीही सरळसेवेतली बॅच जॉईन करू शकता आणि ते पण फक्त 2000 रुपीजमध्ये. याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 1 इयर असणार आहे आणि ऑफर लिमिटेड पिरियडपर्यंतच असणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आत्तापर्यंत जर बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. आणि याच्यामध्ये तुम्ही ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक असेल किंवा अंगणवाडी, MPW, NET, SET, TET यापैकी कोणत्या पण बॅचेस जॉईन करू शकता. ठीक आहे. जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल किंवा तुमचे फ्रेंड्स प्रिपरेशन करत असेल तर त्यांच्यापर्यंत पण ही इन्फॉर्मेशन शेअर करा. Thank you.